महाराष्ट्रातील सर्व तमाम नीटची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीट 2024साठी जो विक्रमी कट ऑफ राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये आज आपण तुमच्यासमोर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आजचं जे कॉलेज आहे ते म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात हायेस्ट मेरिट असणारं कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये कट ऑफ थोडासा हायर साईड नसतो. अगदी भारत देशातल्या एम्स जिपमरचा कट ऑफच्या तोडीस तोड असणारं जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या संदर्भामध्ये डिटेल इत्थंभूत सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवतोय. आजचं जे कॉलेज आहे ते म्हणजे एक नंबरचं कॉलेज आहे, सेठ गोवर्धनदास सुंदरलाल मेडिकल कॉलेज, KEM hospital Mumbai. 250 intake असणारं हे कॉलेज, याचा जो कोड आहे तो 1103 एवढा आहे. या कॉलेजची स्थापना 1925 साली झालेली असून या कॉलेजची टोटल फीज आहे 1,30,700 एवढी फीज आहे. कॅटेगरी वाईज पाहायला गेलं तर ती फीज डिफर फरक पडत राहते. या ठिकाणी फर्स्ट इयरसाठी हॉस्टेलची सुविधा उपलब्ध नाही. नीट 2024च्या मधला कट ऑफ आज आपण आता पाहणार आहे. या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये अवघा म्हणजे एका कॅटेगरीचा आपण तिन्ही राऊंडचा कट ऑफ पाहूया. सर्व कॅटेगरीमध्ये आपण स्टडी करायला गेलं तर ओपन, SEBC, EWS, OBC, त्याचबरोबर VJDT 1, त्यानंतर NT 1, 2, 3, SC आणि ST अशा वेगवेगळ्या 10 डिव्हिजनमध्ये आपण याचं वर्गीकरण केलेलं आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीचा पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया रँक 2191 एवढा कट ऑफ राहून फक्त 65 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये KEM hospital आपल्याला मिळालेलं होतं. दुसऱ्या राऊंडमध्ये 690 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 208 एवढा SML आणि ऑल इंडिया रँक 3363 एवढा असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज 2024मध्ये मिळालेलं होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये जर आपण स्टडी करायला गेलो तर 690 एवढाच कट ऑफ राहिला असून ती 233 एवढा SML आणि 3689 ऑल इंडिया रँक असणाऱ्या स्टुडंटला ओपन कॅटेगरीमधून जनरल कॅटेगरीसाठी हे कॉलेज मिळालेलं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा SML दरम्यान 250च्या आसपास आहे किंवा ती 250 ते 275पर्यंत असणाऱ्या SML असणाऱ्या विद्यार्थ्याला किंवा 3500पर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्या स्टुडंटला हे कॉलेज ओपन कॅटेगरीमधून मिळू शकणार आहे. या कॉलेजचा कट ऑफ हायेस्ट राहिलेला आहे. त्यानंतर दुसरा जो कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीचं आपण पाहूया किंवा याचा 2023मधला जर कट ऑफ पाहायला गेलं तर 676, 667 आणि 666 असा कट ऑफ राहिलेला आहे. तोच गेल्या वर्षी 690 एवढा राहिला आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास आपल्याला 27 मार्काचा हायर साईड गेलेला दिसत आहे. दुसरी कॅटेगरी जी आहे ते SEBC, ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो. पहिल्या राऊंडमध्ये 397 एवढा SML आणि 6604 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला हे पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं. सेट GS कॉलेजचा दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ 685 असून 3353 SML आणि ऑल इंडिया रँक 5031 एवढा असणाऱ्या स्टुडंटला KEMचं कॉलेज मिळालेलं होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये 680 आणि 501 SML असणाऱ्या स्टुडंटला आणि ऑल इंडिया रँक 6896 एवढा ऑल इंडिया रँकला हे शेवटच्या थर्ड राऊंडमध्ये हे कॉलेज मिळालेलं होतं. आता आपण स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पाहायला गेलं तर KEM हॉस्पिटलला खूप काही डाऊन आलेला दिसतो, कारण खूप सारे विद्यार्थी KEM हॉस्पिटलमधले ऑल इंडियामध्ये एम्स किंवा जिपमध्ये जातात, त्यामुळे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ खाली आलेला असतो, परंतु तो आपण पकडून चालणार नाही. SEBC कॅटेगरीसाठी सुरक्षित 2024 2025ची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक्सपेक्टेड जो SML all India rank 8000 एवढा असेल आणि मार्क्स आपल्याला आता सांगता येणार नाहीत, परंतु SML मात्र 600च्या आत SML म्हणजे तुमच्या राज्यातील 600च्या आत जर नंबर असेल तर तुम्हाला हे कॉलेज SEBC या कॅटेगरीला मिळू शकणार आहे. त्यानंतर तिसरी कॅटेगरी जी आहे ती म्हणजे EWS. EWSमध्ये 480 SML आणि ऑल इंडिया रँक 7673 एवढा होता. सेकंड राऊंडमध्ये आणि थर्ड राऊंडमध्ये या ठिकाणी एकही सीट सोडण्यात आलं नव्हतं, त्यामुळे कट ऑफ या 2024मध्ये कसल्याही प्रकारचा कट ऑफमध्ये चेंज झाला नाही. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 440 आणि ऑल इंडिया रँक आहे तो 7252 एवढा राहिला आहे आणि 690 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडमध्ये, सेकंड राऊंडमध्ये फिमेल कॅन्डिडेटला आणि 3717 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला EWS विद्यार्थ्याला मिळालेला आहे. तसं पाहायला गेलं तर EWSमधला KEM हॉस्पिटलचा हा कट ऑफ थोडासा हायर साईडनं राहिलेला दिसला आहे, परंतु पहिल्या राऊंडमध्ये मात्र EWSचा जो ऑल इंडिया रँक आहे तो 6700च्या आसपास राहिला आहे आणि तोच जर आपण EWSचा SML 2023मधला पाहिला तर पहिल्या राऊंडमध्ये 339, दुसऱ्या राऊंडमध्ये 397 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 415 हा राहिलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे 450च्या आसपास किंवा 480च्या आसपास जर राज्यामधला तुमचा क्रमांक असेल तर तुम्हाला EWSमधून 2025मध्ये सेट GS हे टॉपचं कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. हे गव्हर्नमेंट फुल्ली कॉलेज असल्यामुळं या ठिकाणी सर्व प्रकारच्या पेशंट्सचा फ्लोचा जो आहे तो संपूर्ण भारत देशामध्ये टॉपचा पेशंट फ्लो आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी SCBC किंवा OBC. OBC कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 2024मध्ये 275 एवढा SML आणि ऑल इंडिया रँक 5123 आणि सेकंड राऊंडमध्ये 6682 एवढे मार्क्स असणाऱ्या 450 SML आणि ऑल इंडिया रँक 6177 असणाऱ्या स्टुडंटला OBC विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये KEMचं कॉलेज मिळालेलं होतं. थर्ड राऊंडमध्ये या ठिकाणी एकही विद्यार्थी भरला गेला नाही, फुल सीट झाले होते. मात्र फिमेल कॅन्डिडेटमध्ये पाहायला गेलं तर सेकंड राऊंडमध्ये 685 एवढा कट ऑफ राहिलेला आहे आणि ऑल इंडिया रँक मात्र 5754 एवढा असला आहे. तर OBC कॅन्डिडेटच्या स्टुडंटसाठी राज्यामधील 450पेक्षा कमी SML असणाऱ्या स्टुडंटला आणि 7,500 हे 5,000च्या रेंजमध्ये 5,800च्या आसपास असणाऱ्या विद्यार्थ्याला OBC कॅन्डिडेटला ऑल इंडिया रँकच्या विद्यार्थ्याला सेट GSचं कॉलेज मिळण्यास काही हरकत नाही. त्यानंतर पुढची कॅटेगरी VJ आहे. पहिल्या राऊंडमध्ये SML 369 आणि ऑल इंडिया रँक 6265 आणि 681 एवढे मार्क्स असणाऱ्या आणि 468 आणि 6400 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला VJ कॅन्डिडेटला हे सेकंड राऊंडमध्ये सेट GS college मिळालेलं आहे. त्याचबरोबर थर्ड राऊंडमध्ये याच ठिकाणी एकही सीट व्हेकंट राहिलेलं नव्हतं, त्यामुळे त्या ठिकाणी कट ऑफ आपल्याला सांगता येणार नाही. पुढची कॅटेगरी जी आहे ते NTB किंवा त्याला आपण NT1 category म्हणतो. 948 एवढा SML आणि ऑल इंडिया रँक 13,899 आणि त्याचे जे मार्क्स आहेत ते 885 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे. NTBचे सीट्स फार कमी असल्यामुळं पहिल्या राऊंडमध्येच हे फुल होतं, पुन्हा ते कोण सोडत नाही, त्यामुळे सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये सेट GSला एकही कट ऑफचा विद्यार्थी नव्हता. NTC कॅटेगरीसाठी 513 एवढा SML आणि ऑल इंडिया रँक 8149 आणि मार्क्स त्या विद्यार्थ्याचे 671 एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा सेट GS college NTC कॅटेगरीला मिळालेला आहे. NTC कॅटेगरीमध्ये सुद्धा जो काही आरक्षणाचा भाग आहे तो थोडा कमी असल्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपणाला दरम्यान 11,300 किंवा 400च्या आसपास, 11,500पर्यंत जर आपला ऑल इंडिया रँक असेल तर तुम्हाला NTC कॅटेगरीसाठी सेट GS college 100% मिळू शकते. Expected cut off हा SMLनुसारच काढावा लागेल, ऑल इंडिया रँक किंवा SMLनुसार काढावा लागेल. तुमचा मार्क्सवरती असण्याची शक्यता 100% कमी आहे. NT3 किंवा NTDसाठी 135 एवढा SML, all India rank 3423 आणि 383 SML आणि 6442 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या मेल आणि फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ 2024मध्ये कट ऑफ राहिला आहे. म्हणजे आपल्याला मार्क्स जर पाहायला गेले तर हे जे मार्क्स आहेत खूप हायर साईडनं आहेत, हे दरम्यान 690च्या आसपास मार्क्स राहत आहेत. SC कॅटेगरीसाठी 2030 एवढा SML, all India rank 26,525 आणि मार्क्स आपल्याला 650 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं होतं. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र SC कॅटेगरीला 643 एवढा कट ऑफ आला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटला मात्र 640पर्यंत SC कॅटेगरीला आणि SML 2979 एवढा SML असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला SC कॅटेगरीच्या सेट GS college 2024मध्ये मिळालेलं होतं. तेच आपण पाहायला गेलं तर SC कॅटेगरीला जो SML आहे तो 3210पर्यंत कट ऑफ 2023मध्ये होता. म्हणजे दरम्यान SML जो SML आहे तो दरम्यान 3000 ते 3000 2000 3200च्या आसपास एवढा जर SML असेल SC कॅन्डिडेटचा तर तुम्हाला 100% हे कॉलेज मिळू शकतं आहे. ST कॅटेगरीचा आपण पाहायला गेलं तर 9279, ऑल इंडिया रँक 1,03,241, दुसऱ्या राऊंडमध्ये 10,480 आणि 569 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 1,14,140 सेकंड राऊंडमध्ये आपल्याला सेट GSचं कॉलेज मिळालं आहे. म्हणजे 569 एवढा कट ऑफ राहिला आहे. आणि सेकंड राऊंडमध्ये जर पाहायला गेलं तर SML जर आपण पाहायला गेलं तर 10,000च्या आसपास जरी तुमचा SML असेल तरीसुद्धा तुम्हाला हे कॉलेज मिळत आहे. 2023मधला जर आपण कट ऑफ पाहायला गेलं तर 9,000च्या आसपास SML असेल तरीसुद्धा सेट GS ST कॅटेगरीला आपल्याला मिळालेलं होतं. या कॉलेजची फीज कमी आहे. महाराष्ट्र राज्यामधलं मोस्ट प्रेफरेबल गव्हर्मेंट कॉलेज आहे. आचार्य बोंडे मार्ग परेळ या ठिकाणी मुंबईमध्ये स्थित आहे. या ठिकाणी गव्हर्मेंट कॉलेज म्हटलं जातं आहे आणि या ठिकाणी 1,30,700 एवढी फीज आहे. कॅटेगरी वाईज आपण पाहायला गेलं तर सर्व मुलींना, SC आणि ST कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना काहीही फीज नाही, अगदी नाममात्र 1 ते 1,500 रुपये फीज असते. त्याचबरोबर SBC, VJ, NT 1 2 3 आणि इतर सर्व कॅटेगरीच्या फिमेल कॅन्डिडेटचा ज्याचं उत्पन्न 8 लाखाच्या कमी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना दरम्यान 15 ते 16 हजाराच्या आसपास आहे. आणि NT B, C, D आणि NT आणि SBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दरम्यान मुलांनासुद्धा 17 हजाराच्या आसपास फीज आहे. आणि OBC आणि EWS या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी जवळपास 70 हजाराच्या आसपास फीज आहे. ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न ओपन कॅटेगरीतल्या 8 लाखाच्या खाली आहे त्यांना 70 हजाराच्या आसपास फीज आहे आणि ज्यांचं 8 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना 1,30,700 रुपये एवढी ही ट्युशन फी आहे. डेव्हलपमेंट फी आणि हॉस्टेल असं पकडून दरम्यान 1,40,000पर्यंत जाऊ शकतं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET 2025ची तयारी करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेठ गोवर्धनदास सुंदरलाल KEM hospital Parel, KEM hospital Parel Mumbai government college एक ड्रीम कॉलेज आहे. यामध्ये एम्सला जाणारे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ॲडमिशन घेतात. अशा विद्यार्थ्याचा या कॉलेजचा कॅटेगरी वाईज फीज, त्याचबरोबर या ठिकाणी असणारी सर्व डिटेल माहिती तुम्हाला जो सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपले काही विषय असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मांडा. प्रत्येक डिस्क्रिप्शनच्या प्रत्येक कमेंटवरती आपल्याला उत्तर देणं शक्य नाही, परंतु कदाचित ते सर्वांचं एकत्रित मिळून नवीन व्हिडिओ आपण बनवू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.